उगवली पहिली साक्षीताईला कसं काय समजतं मी लाईव्हला आलेले काय माहिती. अगं फक्त 45 मिनटं झालेत, फक्त 45 मिनटं बाळा, तू लगेच लाईव्हला हजर राहते. लगेचच उगवली शुक्राची चांदणी, उगच उगवलीच लगेच. खरंच भारी वाटलं तू पटकन आलेस लाईव्हला, फर्स्ट टाइम येते त्यामुळे भारी वाटतं. मस्त असं सपोर्ट राहू दे. साक्षीताई काल लगेच गेले लाईव्हवरून तिथून. अरे ती छोटी बेबी खूप रडत होती ना, मग त्यांना रडवून लाईव्हवरती नाही येऊ वाटलं, त्याच्यामुळे नाही आली. आता वरती गेले थोडा वेळ, तर म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावी. आणि साक्षीताई नोटिफिकेशन येते मला. हां, तू कंटिन्यू लाईव्हला असते, माझे पूर्ण व्हिडिओ बघते, लाईक करते, त्याच्यामुळे तुला नोटिफिकेशन येत असतं. भारी आहे ना, मग नोटिफिकेशन येतं. पण फर्स्ट टाईम तू येते, मला भारी वाटतं तो आली की. साक्षीताई मी एक उखाणा घेते. घे ना, घे ना, तू एक घे, मी एक घेते, चल. घे पटकन, चल. तू एकटे मला बाद झालं लावलं, कोणी नसलं तर चालेल. आज सगळे उखाणेच होऊन जाऊ दे. अजिंक्यजी 2 दिवसमध्ये लॉकडाऊन, बापरे. लॉकडाऊन, बापरे, 2 दिवस लॉकडाऊन आहे. न्यूजला आले का अजिंक्य दादा? लाईव्हला लाईक करा अजिंक्य दादा. अजिंक्य दादा झाला का चहा नाश्ता? साक्षीताई उखाणे टाईप कर. इन्फेक्शन खूप ही व्हायरल होत आहे ना, लोक खूप आजारी पडायला लागलेत, त्याच्यामुळे बहुतेक दिलं पण असेल लॉकडाऊन. लॉकडाऊन 2 दिवस असतो का ताई? <laughs> हा ते व्हायरल होते ना, त्याच्यामुळे बहुतेक दिलं पण असेल लॉकडाऊन 2 दिवसासाठी.
अजिंक्य दादा, मोदीची झाली आहे मीटिंग. <laughs> असेल पण लॉकडाऊन, कारण इकडे पण खूप आजारी आहेत लोक. व्हायरल इन्फेक्शन होते पुण्यामध्ये खूप प्रमाणात, त्याच्यामुळे दिलं पण असेल. अजिंक्य दादा, मला नका भीती दाखवू, एक तर आधीच मी भेट भेट जाते मुलीला आणायला. अजिंक्य दादा, स्कूल कॉलेज सुट्टी. अरे बापरे, मला तर कोण काय बोललं नाही, म्हणजे मेसेज नाही आला सावीच्या स्कूलचा की सुट्टी. सावी मगाशी बोलत होती सुट्टी, डायरी बघावं लागेल. साक्षीताई, मंगळसूत्र आहे सौभाग्यवतीची खून, सॉरी हा, मंगळसूत्र आहे सौभाग्यवतीची खून, सिद्धांतरावाचे नाव घेते तलवार घरची सून. तलवार का लाके घरची सून. खूप मस्त, खूप मस्त साक्षीताई, मलाही पाठ झालेले तर. नीले नीले आकाश में चमकता है तारा, स्वप्नील राऊत है मेरे जीवन का सारा. तू एक घेतलं, मी एक घेतलं. अजिंक्य दादा, चैना साव चल साऊ बात चल. अजिंक्य दादा, चायनामध्ये चायना का चीनमध्ये कोरोना आला आहे आणि भूकंप झाला आहे, 100 लोक मेली आहे भूकंपामुळे. बापरे, काय अजिंक्य दादा, TV बंद आहे त्याच्यामुळे काय समजतच नाहीये न्यूज. खूप वाईट झालं असं ऐकलं की थोडं वाईट वाटतं लोकांचं. ते काय चायना, चीन, चीन का चायना, चीन, ते काय ना काहीतरी करतच बसतात, त्याच्यामुळे व्हायरल इन्फेक्शन होतं. कुठे भेंडकोळ्या खातील, कुठं काय खातील. अजिंक्य दादा, झाला चहा पाणी, तुमचा झाला का? हो, माझा पण झाला चहा पाणी. अजिंक्य दादा, सर्व चॅनलवर कोरोनाची आहे बातमी चॅनलवर. हो ना, आमच्या घरातील पण आजारी पडलेले आहेत ना, नंदुबाईची मुलं. <laughs> सर्व चॅनलवर कोरोनाची बातमी. मला लय भीती वाटते. तर कालपासून मला शिंका येत होत्या, मी एवढी भिलेली, एवढी भिलेली, रात्री वाफ घेतली, थोडं आज बरं वाटतंय.
दादा, मास्क घालायला सांगा. तेच रोज बोलते मी, सावीला घ्यायला जाताना मास्क लावून जाईल, स्कार्फ बांधून जाईल आणि विसरते. पटकन 10 मिनटात जायचं, 10 मिनटात येण्यासाठी विसरते. पण अजिंक्य दादा, उद्यापासून नक्कीच मास्क यूज करेल मी. Thank you सांगितल्याबद्दल इन्फॉर्मेशन. अजिंक्य दादा, सॅनिटायझर यूज करा ना. हां, मी कालच बोलले सॅनिटायझर संपलेले, आज त्यांना आणायला लावले सॅनिटायझर. अजिंक्य दादा, आता काय कुंभमेळा पण आहे 13 जानेवारीला येतात 40 कोटी लोक येतात. आता कुंभमेळा पण खूप काय कुंभमेळा पण आहे. मला कळलं नाही. 13 जानेवारीला 40 कोटी लोक येतात. मेला मेला, अच्छा. नाशिकला, अच्छा, त्यामुळेच व्हायरल इन्फेक्शन होतं ना लांबून लोक आल्यावरती. अजिंक्य दादा, अच्छा, डॉक्टरकडे जा या जाऊ नाही बरे, नको डॉक्टरकडे अजून. अजून एक वार वाफ घेते. दवाखान्यातलं परत इन्फेक्शन होईल मला अजून काहीतरी. नाही, आता गावाकडून आले ना पुण्याला, त्याच्यामुळे बहुतेक मग हे होईल, थोडंसं हे होणार आहेच मला. अजिंक्य दादा, काळजी घेताय. हां, काळजी घ्यावी लागेल. जाताना मी माझ्या छोट्या बेबीला पण घेऊन जाते. आ सावी, चल. खाली उतर, चल ये ये, चल चल ये. मी जाते मग, मी जाते, मी जाते, चला, मी जाते, चला.
काय नाही मग लय नाटकं करतो.
Sorry, sorry, sorry. तो कृष्णा येत नाहीये ना, त्याला खेळायला बाहेर जायचंय, त्याच्यामुळे तो खूप म्हणजे खूप ओरडतोय. आणि इथं बसलाय आता तो सध्या माझ्यापाशी. कृष्णा तुम्हाला बघत दाखवतोय आणि हा असा रडतोय, हा प्रकार आहे. प्रेमाच्या किती पण फिरा. घे रडून, तू रडून घे. चला बाय. <laughs> आप्पा हाय, आप्पा कसे आहेत तुम्ही? चला, बोलते नंतर हा.